मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये मम्मी साहेब सपनाला आणि कवीला म्हणतात, माझ्या चेहऱ्याला फेसपॅक चांगला लावायचं बरं का, उद्या मी चांगले चमचमले पाहिजे, सगळ्यांना मी शोभून दिसले पाहिजे, उद्या माझं सत्या पण घरी येणार आहे ना. तर मग लगेच सपने तेव्हा म्हणतात, तुम्हाला कशावरून वाटतंय मम्मी की उद्या सत्यजित भाऊजी घरी येतील? तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की मी असंच केलं आहे की सत्या उद्या घरी येणार म्हणजे येणार, ते निबरटला सोडून सत्या उद्या घरी येईल असं मी काम केलं आहे. तर आता लगेच कवी म्हणते की अगं मम्मी पण काय केलं आहे आम्हाला सांगशील का, असा सत्या आता घरी कसं काय येईल? तर आता मम्मी साहेब म्हणतात की हे बघ, सत्या घरात आणि वाघमारे रोडला असं राहील बघ तू, नाही तर तिला घर राहणार नाही आहे असं. जर आता लगेच असं बोलत असतात तर इकडं सत्या आणि मंजू घराबाहेर येतात. तर आता ते दरवाजा वाजून उघडतात. तर आता सवी दरवाजा उघडते आणि म्हणते की पप्पा म्हणतात येणार आहे का सत्या, काय झालंय? तर सत्या म्हणतो की मला यायचं नाही आतमध्ये, मला फक्त मम्मीसोबत बोलायचं, तसं पण हे आमचं घर नाही आहे. तर सवी म्हणते की आतमध्ये येऊन बोल ना. तर ती तो म्हणतो की तुला सांगितलं ना मला फक्त मम्मीसोबत बोलायचं आहे, अजिबात कुणी आमच्यामध्ये बोलायचं नाही, फक्त मम्मीला बोलायचं आहे. आणि तो मोठ्याने आवाज देतो. तेवढ्यात मम्मी साहेबांना आवाज जातो. तर मम्मी साहेब म्हणतात माझ्या सत्याचा आवाज आहे हा तर. आणि त्या लगेच आता बाहेर पळत येतात. तर सगळे सगळे म्हणतात की सत्या कोकरा, माझा लेकरू कोकरू आलं, बरं झालं, मी तुझीच वाट बघत होते रे कधी येशील म्हणून, मला माहिती होतं तू घरला येणार आहे म्हणून, ते नेबडला काय आला संग घेऊन असं म्हणते. तर आता लगेच सत्या म्हणतो की मम्मी मी तुझ्याशी ते बोलायला नाही आलो. तर मम्मी साहेब म्हणतात की चल आतमध्ये. त्याचा हात लगेच मम्मी साहेबांचा हात सत्या हिसकावतो, मला नाही यायचं आतमध्ये असं म्हणतो. आणि आता मम्मी साहेबांना सत्या विचारतो काय गं तू का केलंस असं? तर आता लगेच तू जेवढं जेवढं त्रास दिला आम्ही सगळा सहन केला, पण तू एवढ्या खालच्या थराला जाईल मला वाटलं नव्हतं अगं मम्मी. तो तर मम्मी साहेब म्हणतात मला स्पष्ट सांग मी काय केलंय ते. तर सत्या म्हणतो तू वाघमाऱ्यांचं आईचं घर विकत घ्यायला निघाली होतीस ना, त्यांना रस्त्यावर आणायला निघाली होतीस, तुला काही वाटलं नाही का गं, एवढ्या खालच्या थराला कशी जाऊ शकते मम्मी तू, असं सत्या म्हणतो. तर आता मम्मी म्हणते की हे बघ सत्या काय बोलतोय ना तू, असं काय बोलतोय, असं काही पण बोलू नकोस. तर आता लगेच ते म्हणतो की मला सगळं समजलंय मम्मी, तू हे जे कारस्थानं करते ना ते आम्हाला सगळे समजतायत असं सत्या म्हणत असतो. तर मम्मी साहेब म्हणतात की सत्या काय रे, तुझी बायको सांगायला आणि त्याच्यावर तू विश्वास ठेवून तुझ्या माईशी भांडतोय, तुला काही वाटत नाही का रे? अरे तू माझ्या ही सांगल म्हणून माझं गळा कापशील तू तिच्यासाठी, असं मम्मी साहेब म्हणतात. तर आता जे चित्रकार असतात ते म्हणतात बास माया बास, आता किती खोटं बोलशील ग तू, खोटं बोलू नकोस. तर आता लगेच ती म्हणते की मला काहीही एक इंटरेस्ट नाही आहे मला त्या वाघमाऱ्याच्या घरात आणि तिच्यामध्ये, त्यामुळं मी तिचं घर किंवा विकत घ्यायला निघले नव्हते सत्या. तर आता लगेच चित्रकार म्हणतात अगं बास ना, किती खोटं बोलशील, मी माझ्या कानाने ऐकलंय की तू वाघमारेच्या आईचं घर विकत घ्यायला निघली होती, तिला घराबाहेर काढण्याचा हा तुझा डाव होता, हे सगळं माझ्या कानाने मी ऐकलंय, त्यामुळं तू आता स्वतःची चूक लपवण्याचा प्रयत्न करू नकोस. आता मी देवाकडे एकच प्रार्थना करतो की अशी आई कोणालाच मिळू नको, मिळून देऊ नको देवा, अशी मी देवाला प्रार्थना करतो असं चित्रकार म्हणतात. तर आता सत्या म्हणतो की हे बघ मम्मी, माझ्या बायकोला त्रास द्यायचा प्रयत्न पण करू नकोस तू, मी सत्या आहे आणि हे बघ आता तू किती चांगलं वागलीस ना, माझा आता विश्वास बसणार नाही आहे, तू चांगलं वागली मी समजून जाईल याच्या मागेचं काहीतरी कारस्थान असणार आहे.
कारण मम्मी तू आता खूप बदलली आहे. मला माहिती ना मम्मी तू कशी आहेस ते, मला आता सांगायची काही गरज नाही आहे मम्मी. सत्या मम्मी साहेबांवर खूप चिडलेला असतो. तर मम्मी साहेब म्हणतात की हे बघ नेबळट, हे तुझ्यामुळं आलंय, तू आमचं घर तोडायला निघलीस, मला माहिती ना आमचं घर तुझ्यामुळं तुटलंय असं म्हणतात आणि मंजूला खूप काही बोलतात. तर सत्या म्हणतो की त्या वाघमारे ना तुझं आपलं घर टिकवायचा प्रयत्न करतं, पण मम्मी तू तिच्याशी चांगलं वागत नाही ना, त्यामुळे एवढं सगळं घडतंय असं बोलतात. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे चला इथून, आपल्याला परत इथे यायचं पण नाही आहे. आणि मंजूचा हात धरून सत्या मंजूला घेऊन तिथून जातो. तर आता चित्रकारांना मम्मी साहेब लगेच धमकी देतात, तुम्ही सांगितलं असणार आहे, मला माहिती ना, तुम्ही जेवढं सगळं केलं असणार आहे, तुम्हीच म्हणले असणार सगळं काही, तुम्हीच सांगितलं असेल त्या नेवळटला जाऊन. तर चित्रकार म्हणतात की हो तू चुकीचं करते ना त्यामुळं. तर आता मम्मी साहेब चित्रकारावर भांडायला लागतात. तर आता इकडं सत्या आणि मंजू घरी येतात, पण मंजू रडतच राहते. तर सत्या म्हणतो की काय झालं वाघमारे? तर मंजू म्हणते की अरे सत्या मला माझ्यामुळं घर तुटलंय का रे आपलं? तर सत्या म्हणतो की नाही वाघमारे, तुम्ही स्वतःच्या मनाला एवढं लागून नका घेऊ, तुमच्यामुळं घर तुटलेलं नाही आहे, झोपा तुम्ही गपचूप, काळजी नका करू असं म्हणतो. आणि आता मंजून ते झोपायला जातात. तर आता इकडं जे बलमानते असतात तर ते बलमानते इकडं सकाळी दुकानात टपरीत बसलेले असतात. तेवढ्या तिथे आता एक माणूस येतो, तो माणूस येतो तो का कामगार. तर तो म्हणतो की हे बघा मला आता तुम्ही हे बघा पैसे घ्या तुम्ही, हे तुम्हाला जेवढे लागेल तेवढे. आणि सत्याच्या तुमचा मित्र कसा आहे रे तो? तर त्याच्यासोबत बलमानते चेष्टा करतात आणि म्हणतात दे पैसे, किती देतो, आणि भांडायला लागतात. तर त्या माणसाची ते चेष्टा करतात. तर इकडं सत्या मंजूला पोलीस स्टेशनला सोडायला येतो. तेवढं त्यांना कळतं की इकडं जे अमृता आहे ती कागदपत्र शोधते, पण तिला घराची कागदपत्र सापडत नाही. सत्या मंजूला घेऊन तिथे घरी येतो आणि म्हणतो की कुठं आहे आत्याबाई कागदपत्र सांगा घराचे लवकर, तुम्हीच लपवले ना सांगा, तर मी सांगत नाही ना तर मग तुमच्या नवऱ्याला मारेल मी असं म्हणतो आणि लगेच त्या आत्तोबाची गचंडी पकडायला लागतो. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.